अंबडहून घनसावंगी पाथरी जाणारा हा रोडवर ताडातगाव शिवारातील हे मुसा भद्रायणी नदीचे खोलीकरण समस्त महाजन ट्रस्ट मुंबई यांच्या मशीनद्वारे शेतकऱ्यांच्या सहकार्याने खोलीकरणचे काम सुरू आहे. समस्त महाजन ट्रस्ट मुंबई यांच्याकडून मिळालेल्या मोफत पोकलेंडमध्ये डिझेल टाकून मुसा भद्रायणी नदीचे खोलीकरण रुंदीकरणचे कार्य सुरू आहे. आज 18 मे 2025 अंबड तालुक्यातील ताडातगाव घनसावंगी रोडवरील ताडातगाव हायवेच्या खाली हे नदी वाहते. जवळ 10 ते 12 फूट खोल झालेली आहे आणि इथे पाणी लागले नदी. याच मुसा भद्रायणी नदीच्या वर मोठे तळे आहे. या तळ्यातला सुद्धा गाळ मोठ्या प्रमाणात शासकीय मदत गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेतून समस्त महाजन ट्रस्टच्या मशीनद्वारे करण्यात आला होता. आज जवळजवळ या नदीचे 1 किलोमीटरपर्यंतचे खोलीकरण रुंदीकरण काम पाठीमागे गावातून सुरू झालेले आहे पूर्ण. आता हा शेवटचा टप्पा पुलाकडे येतो आहे. अंबडकडून घनसावंगीकडे जाणारा हा रोड ताडातगाव शिवारात मुसा भद्रायणी नदीचे खोलीकरण रुंदीकरण करण्यात आले. 100 ते 125 150 फूट रुंद स्वच्छता करून खोलीकरण रुंदीकरण करण्यात आले. सुमारे 1 किलोमीटरपर्यंत असे वॉटर बँक तयार करण्यात आले. समस्त महाजन ट्रस्ट मुंबई या संस्थेच्या मदतीने केअरिंग फ्रेंड्स यांच्या सहकार्याने शेतकऱ्यांच्या लोकसहभागातून पोकलेंड मशीनद्वारे हे खोलीकरणाचे काम करण्यात आले. सुमारे 1 किलोमीटरचे खोलीकरण झाले. याच नदीवरील पलीकडे उत्तरेला खडकेश्वर प्रकल्प धरण आहे, त्याचेही 2 वर्षापूर्वी समस्त महाजनकडून खोलीकरण करण्यात आले होते.